पदोपदी जो मार्गदर्शन करतो, प्रत्येक क्षण समजावून सांगतो, ज्ञानाची व्याख्या सांगतो आणि यशाचा मार्ग दाखवतो, तो गुरु म्हणजेच माझे स्वामी समर्थ महाराज. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. स्वामी, तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही माझे पालनहार. आजचा दिवस माझा तुमच्यासाठी. तसं तर प्रत्येक दिवस तुम्हीच दिलेला आहे आणि प्रत्येक दिवसाचे माझ्या आयुष्यातील मालक तुम्हीच आहात. गुरु म्हणजे पालकांची प्रतिमा. या कलियुगात गुरु म्हणजे देवाची प्रतिमा. गुरु म्हणजे आपल्या आयुष्याचा शिल्पकार आणि गुरु म्हणजेच स्वामी तुमच्यासाठी तुमच्यासारखा मला मिळालेला एक अनमोल मार्गदर्शक. तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि माझं आयुष्य पूर्ण बदलून गेलं. मला जीवन कसं जगावं, जीवनामध्ये माझ्या जीवनाला अर्थ कसा आणावा हे फक्त तुम्ही शिकवलं. जेव्हा कधी मी हारलो, जेव्हा कधी मी झुंजताना मागे फिरलो, त्यावेळेस तुम्ही माझ्या डोक्यावर तुमच्या कृपा आशीर्वादाचा हात ठेवलात आणि माझ्या जीवनामध्ये मला पुढे जाण्याची एक नवी ऊर्जा मिळाली. तुम्ही माझ्या जीवनाचे मालक आहात आणि तुम्हीच माझ्या जीवनाचे रक्षण करते आहात. माझ्या जीवनाचा भार तुम्ही चालवावा हा माझा तुमच्याकडे एक अट्टहास आहे. तुम्ही प्रत्येक भक्ताचा, प्रत्येक बाळाचा अट्टहास पूर्ण करतातच, माझाही अट्टहास पूर्ण करा, कारण माझ्या जीवनाची सुरुवात ही तुमच्यापासून होते आणि माझ्या जीवनाचा शेवटही तुमच्या चरणाशी करायचा आहे. गुरु म्हणजे शिष्टाचार हे शिक्षणाचे रत्न आहे. फक्त तेच शिष्य आहेत जे शिक्षकाची सेवा करतात असं नाही, तर ते सुद्धा शिष्य आहेत जे गुरूंच्या समोरही न येता फक्त गुरुच्या नावावर, गुरुच्या आचरणावर आपलं जीवन जगत असतात. आदर्शाचे उदाहरण बनून शिक्षक मुलाचे जीवन सुशोभित करतात, सदाफुरीत करतात, फुलासारखे बहरतात. शिक्षक नावाचा सुगंध पसरतो तेव्हा मुलाचं आयुष्य हे नक्कीच एका गजऱ्यासारखं दरवळत राहतं. आणि तुम्ही माझ्यासाठी माझ्या जीवनात लावलेला तो मोठा हार आहात, ज्याचा सुगंध माझ्यासाठी पूर्ण आयुष्यभर दरवळत राहणार आहे. आणि तुम्ही दिलेला मार्गदर्शन हाच माझ्या आयुष्यातील मोठा अनमोल देणगी आहे. आपल्याला संचित संपत्तीचे संपत्तीचे ज्ञान देऊन शिक्षक आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण हा भव्य बनवतो. आपण शून्यामध्ये असताना आपल्या पुढे किती अंक लढवायचे, किती अंक ठेवायचे याचं जे कोणी मार्गदर्शन करतो तो म्हणजेच आपला गुरु. तो ज्ञानार्जन करण्यास कधीच संकोच करत नाही. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त स्वामी तुम्हालाच स्थान आहे असं नाही, त्याचबरोबर तुमच्यामध्ये असणारे माझ्यासाठीचे प्रेम, तुमच्यामध्ये असणारे माझ्यासाठीचं वात्सल्य हे सुद्धा माझ्यासाठी जीवन जगण्याची एक मोठी शिदुरी आहे.
गुरुशिवाय खरे जीवन नसते. जेव्हा गुरुचा हात डोक्यावर असतो तेव्हाच जीवनाचा योग्य आकार तयार होतो. गुरु हा यशस्वी जीवनाचा आधार असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या चरणावर माझ्याकडून कोटी कोटी प्रणाम. देवाने वचन दिलं, देवाने प्रेम दिलं आणि तुम्ही माझ्या जीवनामध्ये माझं जीवन सार्थक करण्याचं मला मार्गदर्शन दिलं. स्वामी, आज या भोळा भक्ताची, एका शिष्याची तुमच्याकडे मागणी आहे. ती मागणीसुद्धा तुम्ही पूर्ण कराल हा मला विश्वास आहे. फक्त माझ्याकडून जी काही तोडकी मोडकी सेवा होत आहे, माझ्या मुखामध्ये जे काही तुमचं नामस्मरण आहे ते अखंड राहावे, त्यामध्ये खंड पडणार नाही हा मला तुम्ही वर द्या. माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल जे प्रेम आहे ते कायम चिरकाल राहावे आणि तुमच्या कृपा आशीर्वादाचा हात सदैव माझ्या डोक्यावर राहावा. जेव्हा कधी मी चुकणार आहे त्यावेळेस तुम्ही मला नक्कीच माझा रस्ता दाखवा. माझ्या वाटेवर चालण्यासाठी सर्वात प्रथम तुम्ही माझा हात धरून माझ्या पालकासमान तुम्ही पुढे व्हा. तुमच्या मागे मी नक्कीच येईन. मी हरलो, थकलो, कधी मला कोणी त्रास दिला, वाईट मार्ग जरी निवडला तरी तुम्ही तुमच्या कर्तव्याने माझ्या जीवनाचा आकार तुम्हीच द्यायचा आहे. तुम्हाला गुरु म्हणून स्नान देणं, गुरु म्हणून माझ्यासाठी तुम्हाला निवडणं हे माझं भाग्य आहे. कारण माझं आयुष्य तुमच्यामुळे सार्थक झालं. तुम्ही आम्हाला बोट धरून चालायला शिकवले, अपयशानंतरही यश कसे मिळवायचे हे सुद्धा शिकवले. तुमच्यामुळेच आज आम्ही या पदावर पोहोचलो आहोत, जिथून आम्ही आमचं आयुष्य आनंदात, शांततेत आणि सुखात आमच्या परिवारासोबत घालत आहात. तुम्ही आम्हाला शांतीचा धडा शिकवला. तुम्ही आम्हाला ज्ञानाचा अंधार दूर करायला आणि अज्ञानामध्ये शिरायला तुम्ही मार्गदर्शन केलं. कारण ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अज्ञान आहे त्या व्यक्तीला अंधारातून कधीही बाहेर येता येत नाही. पण जर त्याच ठिकाणी एखादा तेजाचा दिवा उगवला, म्हणजेच गुरुचं स्थान मिळालं, तर नक्कीच तो व्यक्ती तो अंधार दूर करतो. कारण ज्ञान नाही तिथं अंधार आणि जिथे गुरु नाही तिथे नक्कीच शिष्याची बुडती ठरलेली आहे. तुम्हाला दिव्यासारखा जळताना मी पाहिलं आहे, तुम्ही मला प्रकाश देताना पाहिलं आहे. अशा प्रकारे गुरुने तुम्ही कर्तव्य पार केलात की जे कर्तव्य माझ्या जीवनामध्ये एक मोठं हिऱ्याचं स्थान बनलं आहे. अज्ञान दूर करून मी ज्ञानाचा दिवा लावावा. गुरुच्या कृपेने मला हे अमोल शिक्षण मिळाले. ज्या ठिकाणी माझी गरज आहे, ज्या ठिकाणी व्यक्तीला अंध अपंगला सेवा करवण्याचं ज्ञान तुम्ही दिलं. शिक्षक आपल्याला सत्य आणि असत्य या मार्गाचं नक्कीच मार्गदर्शन करतात, न्यायाच्या मार्गावर चालायला सांगतात. शिक्षक आपल्याला संघर्ष करायला आणि जिंकायला शिकवतात. आणि जो व्यक्ती संघर्षामध्ये गुंतलेला आहे त्याचा विजय हा नक्कीच आहे. ज्याचा प्रत्येक माणूस आदर करतो तो नायक निर्माण होतो. माणसाला माणूस बनवणाऱ्या स्वामी समर्थ महाराज यांना माझे डोळे बंद करून वंदन आणि माझ्या अंतःकरणातील प्रत्येक डोळ्यामध्ये तुम्ही आहात. तुमचं स्थान माझ्या चराचरामध्ये वसलेलं आहे. स्वामी आई, मी तुमचं बाळ आहे, मी तुमचं शिष्य आहे. तुम्ही मला आत्तापर्यंत सांभाळलेच आहे, पुढेही सांभाळणार आणि माझ्या जीवनाचा सुद्धा उद्धार तुम्हीच करणार, हा माझा तुमच्यावर अतोनात विश्वास आहे. त्या विश्वासाला मीही तडा जाऊ देणार नाही आणि तुम्हीही मला कधीच दूर करू नका. जरी कधी मी चुकलो, हुकलो, मार्ग भटकलो तरीही तुम्ही माझे माता पिता आहात. माझ्या मार्गावरती मला तुम्हीच आणा आणि माझ्या जीवनाचं कल्याण तुम्हीच करा. मला जे काही मिळवायचं आहे ते मी मिळवले आहे. माझ्या जीवनामध्ये मला जे काही हवं होतं ते सर्व काही मिळालेलं आहे. आता फक्त गरज तुमच्या मार्गदर्शनाची, तुमच्या साथीची, जेणेकरून माझा आयुष्याचा शेवटच्या क्षणापर्यंत मी तुमच्या नामस्मरणात गुंग राहीन. तुम्ही केलेल्या मार्गदर्शनावर मी जीवन जगत राहीन. मला सर्व काही तुमच्याकडून मिळालं आहे, मिळणार आहे आणि मिळत राहील. फक्त गरज आहे ती तुमच्या साथीची, तुमच्या कृपा आशीर्वादाची. तो सदैव माझ्या डोक्यावरती असावा आणि मला सतत मार्गदर्शन करत राहावं, ही गुरुपौर्णिमेची माझ्याकडून तुम्हाला मार्गदर्शनाची विनंती. देव आहोत, साक्षात गुरु आहोत, माझ्यासाठी परमेश्वर अखंड नायक तुम्हीच आहात. मी तुमचं बाळ आहे, मला तुमच्यापासून दूर करू नका, कारण तुमच्या ज्ञानाचा एक झरा माझं आयुष्य पूर्ण लखलखीत प्रकाशित करतं. तुमच्या मार्गदर्शनाचा एक शब्द माझ्या जीवनामध्ये अगदीच सोन्याचा झरा वाहून घेऊन येतं. त्यामुळे माझे डोळे बंद होईपर्यंत माझ्यासमोर फक्त तुम्हीच असावा, हा स्वामींच्या चरणी माझा आजचा नमस्कार आणि प्रार्थना. धन्यवाद.